जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागातील दिव्यांग कल्याण विभागातील दिव्यांगांच्या युडीआयडी कार्डलाही उधळी लागल्याची बातमी विदर्भ न्यूजने प्रसारित केली होती. याची दखल घेत दिव्यांग कल्याण विभागाने कार्यालयासमोर अस्ताव्यस्त पडलेले आणि उधळी लागलेले दिव्यांग कार्ड हटविले आहे. तसेच शुक्रवारी झालेल्या समाज कल्याण समितीच्या सभेनेही याची दखल घेतली आहे. जिल्हा समाज कल्याण विभागाअंतर्गत येणाऱ्या दिव्यांग कल्याण कार्यालयासमोर दिव्यांगांचे युडीआयडी कार्ड बेवारस ठेवण्यात आले होते. तसेच अनेक युडीआयडी कार्ड धूळखात पडल्याचे चित्र दिसून आले होते आणि काही कार्ड्सच्या गठ्ठ्यांना तर उधळी लागली होती. दिव्यांग विभागाचा हा बेजबाबदारपणा लक्षात घेऊन विदर्भ न्यूजने याबाबत वृत्त प्रसारित केले होते. विदर्भ न्यूजच्या वृत्ताची दखल घेत दिव्यांग विभागाने बेवारस ठेवलेले दिव्यांग कार्ड व्यवस्थित ठेवले. तसेच सदर विषयाची शुक्रवारी झालेल्या समाज कल्याण विभागाच्या बैठकीमध्ये देखील दखल घेण्यात आली. याबाबत समिती सदस्य शरद मोहोळ आणि सभापती दयाराम काळे यांनी समाज कल्याण विभागातील अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले होते. सभापती दयाराम काळे यांच्या अध्यक्षतेत सभेला सुरुवात होताच सदस्य शरद मोहोळ यांनी दिव्यांग कल्याण विभागातील अनागोंदी कारभाराबाबत चांगलाच रोष व्यक्त केला. दिव्यांग कल्याण विभागातील युडीआयडी कार्ड बेवारस स्थितीत आढळले होते. त्यावरून सभापतींनी सुद्धा समाज कल्याण अधिकाऱ्यांसमोर नाराजी व्यक्त केली. याबाबतचा अहवाल पुढील सभेत सादर करण्याचे आदेश सभापतींनी दिले. याशिवाय आतापर्यंत किती दिव्यांग बांधवांना घरपोच युडीआयडी कार्ड पाठविण्यात आले याची माहिती सादर करण्याचे निर्देश सुद्धा देण्यात आले. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.